नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
भारतीय जनता पक्षाने संधी दिल्यास जत विधानसभा ताकदीने लढविणार. भारतीय जनता पार्टीच्या वैद्यकीय सेल जिल्हाध्यक्ष डॉक्टर सार्थक हिट्टी यांचे पत्रकार परिषदेत माहिती. सार्थक हिट्टी वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात समाजसेवा करीत आहेत. तसेच डॉक्टर शेखर हिट्टी यांचा वैद्यकीय व्यवसायाचा वारसा सक्षमपणे ते चालवित आहेत. त्याचबरोबर भागीरथी उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेकांना विविध ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिले आहेत. लायन्स क्लबच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहेत. जत पूर्व भागात डॉक्टर सार्थक दादा हिट्टी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून अनेक ठिकाणी पानपोई उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. भागीरथी हिट्टी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनेक वेळा मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करून जनकल्याणासाठी मोफत औषधे, शस्त्रक्रिया, मोफत तपासणी हे उपक्रम राबविले आहेत. राजकारणात कोणतीही पार्श्वभूमी नसताना स्वकर्तृत्वाने उभारलेले नेतृत्व म्हणून सार्थक हिट्टी यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यांनी जत तालुक्यात भाजपाचे अद्ययावत व सुसज्ज असे जनसंपर्क कार्यालय उभे केले आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षांहून अधिक काळ भाजप पक्षात एकनिष्ठ निस्वार्थपणे काम करीत आहेत. पक्षश्रेष्ठी, वरिष्ठ पदाधिकारी यांच्यासोबत जवळचे संबंध, तसेच सर्वपक्षीय नेत्यासोबत मैत्रीपूर्ण संबंध, गोरगरीब युवक वर्गासाठी जत तालुक्यामध्ये पहिले मोफत अद्ययावत व सुसज्ज असे वाचनालय उभे करून तरुणांना मोठे प्रोत्साहन दिले आहे. जत तालुक्यातील दुष्काळी भागात पाणी चळवळीच्या वेळी आंदोलनात सहभाग नोंदवला. तालुक्यातील पाणी प्रश्नावर सातत्याने पुढाकार घेतला आहे. लिंगायत व बहुजन समाजातील लोकप्रिय युवा चेहरा म्हणून सर्व स्तरातून त्यांना पसंती मिळत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून युवकांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यासोबत मैत्रीपूर्ण व जवळचे संबंध आहेत. सर्वसामान्य जनतेशी विविध माध्यमातून जनसेवा केली असल्यामुळे त्यांची जनसामान्य जनतेशी नाळ जोडली गेली आहे. डॉक्टर सार्थकदादा हिट्टी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून युवकांची मोठी फळी निर्माण करण्यात त्यांना यश आले आहे. मितभाषी, साधी राहणीमानी, उच्च शिक्षित या सर्व गुणांमुळे लोकांमधून त्यांना पहिल्या क्रमांकाची पसंती मिळत आहे. येणाऱ्या काळात जत तालुक्यातील विकासासाठी, रोजगारासाठी कटिबद्ध राहणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. समाजसेवेतून सामाजिक परिवर्तन करीत असताना भाजप पक्षाने जत विधानसभेची संधी दिल्यास सर्व ताकदीने निवडणूक लढवणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.